आयुष्यातील पहिल्या विमान प्रवासाचं आणि विदेशातल्या पतीला भेटण्याचं तिचं स्वप्न अधुरं राहिलंय. राजस्थानच्या बाळतोरा जिल्ह्यातील अरबा गावातील रहिवासी एकवीस वर्षीय खुशबू ही नुकतीच विवाहबद्ध झाली. तिचं लग्न यावर्षी अठरा जानेवारीला जोधपूर जिल्ह्यातील लुनी खाराबेरा गावचे डॉक्टर विपुल यांच्याशी झालं. विवाहानंतर काही महिने सासरी माहेरी राहून तिने अखेर लंडनला पतीकडे निघाली. खुशबू वडील आणि चुलत भावासोबत अहमदाबाद विमानतळावर पोहोचली. एअर इंडिया फ्लाईटच्या ए आय एकशे एकाहत्तर मधून लंडनला जाण्याचं तिचं स्वप्न होतं. खुशबूचे वडील मदन सिंह यांनी विमानतळावर मुलीला निरोप देताना एक फोटो काढला. तो फोटो त्यांनी आपल्या व्हॉट्सअपवर स्टेटसला टाकला होता, ज्यावर लिहिलं होतं, आशीर्वाद खुशबू बेटा, गोईंग टू लंडन. मुलीला विमानात बसवून ते आणि चुलत भाऊ परत गावाकडे निघाले. पण वाटेतच अपघाताची माहिती मिळताच संपूर्ण कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. लंडनला रवाना होण्याच्या वेळी खुशबू आईला बिलगून रडत होती. कुटुंबासाठी हा क्षण अत्यंत भावूक होता. ही बातमी समजताच अरबा गावात शोककळा पसरली. लग्नघरात तिच्या अंत्ययात्रेची तयारी सुरू झाली आहे. खुशबूच्या आयुष्याचं सर्वात गोड स्वप्न, पतीबरोबर नवं आयुष्य, विमान प्रवासाच्या त्या काही क्षणात उद्ध्वस्त झालं. तिचं पहिलं उड्डाण शेवटचं ठरलं.